स्वागत करते आजच्या या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे आपलं गणपती बाप्पांचं visarjan. आपल्याला गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. तर आमची इथे आरती चालू होती, म्हणजे गणपती बाप्पांची आरती चालू होती. तर मी आज गणपती बाप्पांना तळणीचे मोदक केले, जे की सगळ्यांनाच माहिती असतील. जसे उकडीचे मोदकमध्ये आपण जे सारण करतो तेच गव्हाचे पीठ हे करून ते लाटून त्यात ते मोदक बनवून ते तळायचे असतात. तर तसेच मी मोदकांचा प्रसाद आज बाप्पांसाठी केलेला आहे. तर आम्ही खूप संध्याकाळी बाप्पांचं visarjan केलं, कारण आम्ही गावाकडे गेलो होतो. तिकडून दुपारी आल्यानंतर मग मी मोदक वगैरे बनवले, स्वयंपाक केला आणि त्यानंतर मग आम्ही आवरलं, कारण म्हटलं की बाप्पांना व्यवस्थित असं visarjan करावं बाप्पांचं आवरून आणि त्यानंतर थोडीशी मिरवणूक वगैरे पाहायला जाऊयात. तर मग आमची आरती झाल्यानंतर मी बाप्पांना प्रसाद दाखवला आणि आम्ही देखील मोदक प्रसाद म्हणून घेतले. आणि नवन्याला यांना हे जे तळणीचे मोदक आहेत ना हे फार आवडतात. यांना तर स्पेशली उकडीचे मोदक एवढे नाही आवडत, पण हे जे मोदक आहेत ना हे आवडतात. तर त्यामुळं मग मी हे शेवटच्या दिवशी केले आणि मी एकवीस मोदकांचा जो प्रसाद आहे तो बाप्पांना आत्तापर्यंत दाखवलाच नव्हता. दरवेळेस जेवढे होईल तेवढे मोदक मी करायचे, पण यावेळेस मी अगदी एकवीस मोदक केले आणि त्याचाच प्रसाद बाप्पांना दाखवला. त्यानंतर बाप्पांना प्रसाद दाखवल्यानंतर मी, यांनी आणि नवन्यानी प्रसाद घेतला. मोदक छान झाले होते, मस्त झाले होते. तर दुसऱ्या दिवशीही आम्ही हे मोदक खाल्ले आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीही एक दोन मोदक हे शिल्लक होते. तर मी नवन्याला पहिला दिला, कारण तिची फार घाई असते, खाते तर एक दोनच, पण तिला सगळ्यात पहिलं हवं असतं. तर त्यानंतर यांना दिला, आम्ही प्रसाद खाल्ला. जरा वेळ बाप्पांना छान असं बसलो बाप्पांसमोर. वाटतच नव्हतं की बाप्पांचं visarjan करावं, असं वाटायचं थांबू द्यावं, काय एवढी घाई आहे. कारण हे नऊ दि दहा दिवस आहेत ना खूप भारी गेले, म्हणजे भारी वाटत होतं हे सगळं. एवढी धावपळ चालू होती ना, तरी पण असं थकायला कधी झालंच नाही बाप्पांचं काही करताना. आरती असू देत, प्रसाद असू देत किंवा इतर कुठल्या गोष्टी असू देत, खूप मस्त वाटलं आणि खूप पटकन गेले हे दिवस. त्यानंतर आम्ही बाप्पांचं visarjan करायला घेतलं. हे बाप्पांना पाटावर घेत होते आणि जे ब गणपती बाप्पांचं जे visarjan आहे ते मी घरातच करते. म्हणजे आधी सासरी करायचं तर व्यवस्थित असं पूर्ण एक मोठी अशी बादली घ्यायचो, त्याला छान डेकोरेट करायचं आणि मग visarjan करायचो. पण यावेळेस घाई गडबडीत हे सगळ्या गोष्टी राहिल्या. तर माझ्याकडे एक छान असं मोठं पातेलं आहे, म्हटलं त्यात आपण बाप्पांचं visarjan करूयात.
तिथे आपण बाप्पांना निरोप देऊयात. म्हणजे कसं की मी त्याचं काय करते ना, म्हणजे बाप्पांना विसर्जन केल्यानंतर त्या पाण्याचं आणि जे बाप्पांची मूर्तीनंतर त्यात पूर्णपणे विरघळून जाते, त्याचं मी काय करते याचं मी एक वेगळा व्हिडिओ करेलच नक्की. आणि हो, उद्याचाही व्हिडिओ नक्की म्हणजे नक्की पाहा, खूप भारी असणार आहे. काही चेंजेस करते मी सणांमध्ये, त्या रिलेटेड व्हिडिओ, तर उद्याचा व्हिडिओ नक्की पाहत. त्यानंतर आम्ही बाप्पांना निरोप देत होतो. तर मी गॅलरीत ठेवलं होतं ते पातेलं आणि त्याला डेकोरेट करायला असं माझ्याकडे काहीच नव्हतं, त्यामुळे मी अगदी साधं ठेवलं आणि पाणी देखील एकदम साधंच घेतलं, म्हणजे त्यात फुलं वगैरे असं काहीच टाकलं नव्हतं. तर मग नवन्या आणि तिचे पप्पा तिथे बसले होते आणि मी व्हिडिओ काढत होते, त्यामुळे मी तिथे समोर नव्हते. तर आमची तीच तयारी चालू होती आणि नवन्यात मला विचारत होतं, मम्मी तू बोलली होती ना पाच दिवस थांबणार आहेत बाप्पा, असं वगैरे तिचं चालू होतं. म्हणजे तिचं थोडंसं कन्फ्युजन झालं. तर तिला मी सांगत होते, अगं थांबलेत ते दहा दिवस, आता ते जाणार आहेत वगैरे असं आमचं बोलणं चालू होतं. पण तिचं म्हणणं होतं की तू अजून थांबणार बोलली होती, तर त्यांनी आत्ताच का चाललेत? तर तेच मी तिला तिथे सांगत होते. त्याचबरोबर त्यानंतर आम्ही छान असं व्यवस्थित बाप्पांचं विसर्जन केलेलं आहे. हा क्षण आहे ना तो फार वेगळा असतो, फार म्हणजे फार वेगळा. त्यानंतर तिथे आम्ही काही वेळ बसलो आणि त्यानंतर मग आम्ही गेलो ते मिरवणूक बघायला. तर काही ठिकाणी प्रसाद वगैरे होता, तर नवन्याला तो हवा होता, तर त्याच्यासाठी आम्ही तो घेतला. हे तिथे खात होते. त्यानंतर मग ह्या ज्या मिरवणूक आहेत ना विसर्जनाच्या, ह्या मी इथल्या सगळ्यात पहिल्यांदा पाहते. म्हणजे पाच वर्ष झालेत लग्नाला, पण मी आत्तापर्यंत विसर्जनाच्या मिरवणूक कधी पाहायलाच गेली नव्हती. आज वेळ होता, सगळं म्हणजे व्यवस्थित वेळेत आवरून झालं, तर त्यामुळं म्हटलं चला जाऊयात. कारण शक्यतो आम्ही मग मी सासरी असते तर तिकडून रात्रीची येते, त्यामुळे कधी हे असं बघणं होत नाही. पण ह्यावेळेस मग आम्ही गेलो होतो बघायला, तर छान असतं. म्हणजे ढोलपथक मला जेवढे बघायची सवय आहे तेवढे नाही आहेत, पण ठीक आहे, त्या मानाने मस्त होतं. त्यातलं सगळ्यात ही जी गोष्ट आवडली ना मला ती म्हणजे ही. तर तुम्हाला इथे दिसत असेल की हे जे आहे पूर्ण गाडी छानशी डेकोर केलेली आहे मस्त अशी. आणि आतमध्ये ना खूप साऱ्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत, म्हणजे शंभरच्या पुढे असतील पण कमी नाही, इतक्या सगळ्या मूर्त्या होत्या. आधी तर मी कन्फ्यूजच झाले होते की ह्या एवढ्या मूर्त्या का बरं आहे याच्यात, पण नंतर मग मला असं वाटतं की त्यांनी असं केलं असेल की ज्यांना विसर्जन करायला जाता येत नाही त्यांनी आमच्याकडे द्यात, आम्ही करतो, असं वगैरे काहीतरी असेल. तर खूप साऱ्या बाप्पांच्या मूर्ती होत्या त्या गाड्यात गाडीमध्ये, खूप म्हणजे खूपच. ते मला सगळ्यात भारी आणि असं वेगळं काहीतरी वाटलं, कारण मी आत्तापर्यंत असं पाहिलं नव्हतं. सोसायटीचे वगैरे गणपती जातात किंवा छोट्या मंडळांचे गणपती जातात, त्यासोबत तिथं तर आपण आजूबाजूचं तर देतोच, पण हे फार वेगळं होतं त्यापेक्षा. आणि त्यानंतर आम्ही नऊ वाजता गेलो ते म्हणजे विशाल गणपतीला.
कारण आमची जी एक घरची गाडी असते ना, तर ती त्या मिरवणुकीला असते. तर आम्ही तिथे पप्पांना आणि माझे दीर ते होते, तर त्यांना भेटायला गेलो होतो. पण तोपर्यंत मिरवणूक संपली होती. तर ते बोलले चला मग दर्शन घ्यात आणि मग घरी जात. म्हणून आम्ही एवढ्या उशिरा <laughs> बाप्पांचं दर्शन घ्यायला गेलो होतो. दहा दिवस तिथे पूर्ण गर्दी असेल, पण आत्ता मंदिर पूर्ण रिकामं आणि शांत असं होतं. थोडेफार लोक येत होते, पण एवढी अशी गर्दी नव्हती. त्यामुळे आजच्या दिवशी ह्या बाप्पांचं देखील मस्त असं आमचं दर्शन झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने आमचा जो अनंत चतुर्दशीचा जो दिवस आहे तो असा मस्त असा गेला होता. छान वाटलं आजच्या दिवशी.